Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलू मेथी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी होते. आलू आणि मेथीची एकदम मस्त झालेली आहे. तुम्हाला भाजीला काय करावं सुचत नसेल तर अशी चमचमीत आणि एकदम झटपट होणारी, साध्या सोप्या पद्धतीने होणारी अशी तुम्ही भाजी नक्की बनवून बघा. ही तुम्ही चपातीबरोबर, पुरीबरोबर एकदम मस्त लागते बघा आणि झटपट बनते आणि एकदम चविष्ट अशी भाजी होते. नक्की प या पद्धतीने आलू मेथी तुम्ही बनवून बघा, तुमची पण भाजी एकदम मस्तच होणार. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा मी मेथी घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे बघा, अंदाजेच मी घेतलेले आहे. इथे बघू शकता सर्वप्रथम आपल्याला ही मेथी धुवून घ्यायची आहे. तुम्ही एक पेंडी घेऊ शकता मेथीची आणि निवडून घ्यायची, स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा, पाणी नितळत ठेवलेलं आहे आणि ही आपण कट करून घेणार आहे. इथे आपल्याला जास्त ही बारीक पण कट करायची नाही आणि जास्त मोठी पण ठेवायची नाही, या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. मी या पद्धतीने मेथी कट करून घेते बघा, पटपट अशी कट होते बघा, जास्त वेळ लागत नाही. या पद्धतीने कट करून घ्यायची. सगळी मेथी मी इथे कट करून घेते बघा. इथे मी सगळी मेथी या पद्धतीने कट करून घेतलेली आहे, बघू शकताय. आता ही बाजूला ठेवूया आणि इथे आपण आता बटाटे घेतलेले आहेत. तीन बटाटे मोठ्या साईजचे घेतलेले आहेत, बघू शकताय. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बटाटे, स्वच्छ धुवून मी साल काढून घेतलेले आहे आणि मोठ्या पीसमध्ये कट करून घेणार आहे. इथे बघू शकताय या पद्धतीने मी कट करून घेते. कीड वगैरे असेल तर कट करून काढून घ्यायचा, तो भाग इथे काढून घेतलेला आहे. या पद्धतीने मी मोठ्या पीसमध्ये कट करून घेतलेला आहे बटाटा. आता भाजी बनवणार आहे, त्यासाठी कढईमध्ये कढईमध्ये एक पळीभर होईल एवढं तेल घालायचं आहे. बघू शकताय प कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय तेल आलेलं आहे. तेल त्यामध्ये अर्धा चमचा इथे जिरे घालून घेतलेले आहेत. जिरे चांगले आपले फुललेले आहेत. आता त्यामध्ये इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्यामधून अशा कट करून घेतलेल्या आहेत. लसूण असा मी कट करून घेतलेला आहे, तो घालून घेते आणि त्यामध्येच मी मध्येच मी दोन हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, ती पण घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची घाला. इथे बघू शकता लसूण आणि हिरवी मिरची दोन ते तीन मिनटं परतून घ्यायची आहे. चांगलं परतलेलं आहे. आता त्यामध्ये पाव चमचा मी हिंग घालून घेते, छान चव लागते, हिंग जरूर घाला. पाव चमचा हिंग घातलेले आहे, परतलेले आहे आणि त्यामध्ये आता कट केलेला बटाटा घालायचा. बटाटा घालून घेते आणि सगळा बटाटा घालून आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकता तेलामध्ये बटाटा दोन तीन मिनटं परतून घ्यायचा, छान चव लागते भाजीला. इथे बघू शकताय तेलामध्ये मी बटाटा असं आपल्याला खालीवर करत चांगला परतून घ्यायचा आहे. इथे दोन ते तीन मिनटं या पद्धतीने मी बटाटा परतून घेतलेला आहे, बघू शकता या पद्धतीने.
आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला दोन तीन मिनटं चांगला बटाटा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. थोडासा म्हणजे बटाटा शिजायला वेळ लागतो. बटाटा थोडासा असा मऊसूद असा करून घ्यायचा, मऊ आपल्याला. नंतर यामध्ये मेथी घालायची आहे. बटाटा मी चांगला असा परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आता मसाले घालूया. इथे पाव चमचा हळद घातलेली आहे. इथे एक चमचा धनेपूड मी घालून घेते आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर, ही तिखटवाली लाल मिरची पावडर आहे. इथे आपण हिरवी मिरची पण घातली, त्या अंदाजने लाल मिरची पावडर घाला. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि बटाटा दोन तीन मिनटं मसाल्यांबरोबर परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय बटाटा परतून घेतलेला आहे मसाल्यांबरोबर. आता यामध्ये कट केलेली मेथी घालून घ्यायची. इथे बघू शकताय सगळी मेथी मी घालून घेते आणि मेथी पण आपल्याला याच्याबरोबर दोन तीन मिनटं परतून घ्यायची आहे. मेथी पण चांगली परतून घ्यायची म्हणजे चांगली परतली जाते. आणि बघा मेथी परतली की अशी हळूहळू कमी होते. बघा भरपूर दिसत होती सुरुवातीला, आता बघू शकताय दोन तीन मिनिटांनंतर मेथी चांगली परतलेली आहे या पद्धतीने. आता यामध्ये मी एक लाल मिरची आपली अशी तोडून घालते. बघा इथे या पद्धतीने एक लाल मिरची घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं आणि मीठ घालून मिक्स करायचं. बिना पाणी घालता ही आपण भाजी शिजवून घेणार आहे. मीठ घातल्यानंतर भाजीला पाणी सुटतं आणि भाजी आपण धुवून घेतलेले त्यामुळे भाजीला पाणी सुटतं, त्याच्यातच आपण भाजी शिजवून घेणार आहे. मीठ घालून खालीवर करून मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकून ठेवून आपल्याला चांगलं हे शिजवून घ्यायचं आहे. थोडा आपण बटाटा सुरुवातीला शिजवून घेतलेलाच आहे, चांगला नंतर पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे झाकण ठेवलेलं आहे आणि मध्ये एक ते दोन वेळा हलवून घ्यायचं आणि तीन ते चार मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. इथे पाच मिनटं चांगलं मी शिजवून घेतलेलं आहे. बटाटा आणि भाजी चांगली आपली शिजलेली आहे, इथे बघू शकताय. आणि इथे बघू शकताय मध्ये एक ते दोन वेळा मी हलवून खाली वर करून हे नंतर झाकून चांगलं शिजवून घेतलेलं आहे. खाली लागू शकतं, आपण चेक करूया बटाटा वगैरे शिजलाय का. इथे बघू शकताय बटाटा एकदम मऊसूद असा शिजलेला आहे. हे आलू मेथी आपलं तयार झालेले आहे. बघा भाजी मस्त एकदम छान अशी भाजी तयार होते. बघा मस्त झालेली आहे. सगळ्यात शेवटी मी पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे. सगळ्यात शेवटी घालायचा, छान चव लागते. बघा पाव चमचा गरम मसाला घालून मी मिक्स करून घेतलेला आहे. मस्त एकदम चमचमीत आणि झणझणीत भाजी तयार होते. ही तुम्ही पुरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता, छान होते बघा. फुलका रोटीबरोबर छान लागते. नक्की एकदा या पद्धतीने तुम्ही आलू मेथी भाजी नक्की करून बघा, मस्त होते बघा आणि एकदम छान बनते बघा. तुम्हाला भाजीला काय करावं सुचत नसेल तर तुम्ही अशी एकदम छान अशी सोप्या पद्धतीने तुम्ही झटपट भाजी बनवू शकता. तुम्हाला बघून कळत असेल किती मस्त अशी भाजी झालेली आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही आलू मेथी भाजी करून बघा. कमी साहित्यात तेवढी चविष्ट भाजी बनते. आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.